निवृत्तीनंतर एक वयस्क म्हातारा त्याच्या पत्नीसोबत घरात राहत होता. त्यांना तीन मुले होती जी त्यांच्याजवळ नव्हती. एक मुलगा हैदराबादला, दिल्लीला दुसरा आणि तिसरा हा देशाबाहेर दुबईत राहत होता. कालांतराने या म्हाताऱ्याला पार्किन्सन नावाचा आजार जडतो. त्यामुळे त्याला चालता उठता बसता येत नसतं व तो अंथरुणाला विळखून कायमचाच पडलेला असतो. याच दिवसांमध्ये या म्हाताऱ्याच्या पत्नीला सेक्सचं व्यसन लागलेलं असतं. ती एका मुलाला सेक्ससाठी कॉल करायची, सेक्स झाल्यावर त्याला पैसेही ती द्यायची. असाच काळ हळूहळू पुढे गेला आणि एक दिवस असा येतो की कुणी कल्पनाही करू शकणार नाही, त्या घरामध्ये एक सोडून दोन खून होतात. आणि जी घटना जगासमोर येते ह्या खुनाचा उलगडा झाल्यावरती तर लोकांना विश्वासही बसत नाही की एक पासष्ट वर्षीय वृद्ध महिला तीस वर्षीय मुलासोबत त्याच्या जो की त्याच्या मुलाच्याही मुलांपेक्षा लहान आहे याच्याशी ही प्रेमसंबंध आणि शारीरिक संबंध ठेवत होती. मंडळी, ही खरी घटना आहे. कुठे घडली आहे, कशी घडली आहे, ह्या खुनांचा मारकरी कोण आहे, हे सगळं काही आपण जाणून घेणार आहोत आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे raazejurm. मंडळी, ही सत्य घटना आहे बिहार राज्यामधील पाटणा शहरातील पाटीलपुत्र पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुजाता निवास या घरातली. जी महिला पासष्ट वर्षीय आहे तिचं नाव आहे सुजाता. तिचे पती, त्यांचं वय जवळपास पंच्याहत्तर आहे. त्यांच्या पतीचं नाव आहे एन के श्रीवास्तव. यांना तीन मुले आहेत जी की दुबई, हैदराबाद आणि दिल्लीमध्ये राहतात. यामधील जो दिल्लीतला मुलगा आहे तो सारखा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. या दोघांचीही विचारपूस तो सारखा करत असतो आणि हा कॉन्टॅक्ट पण त्यांच्यासोबत जास्त ठेवत असतो, त्यांची काळजी करत असतो. असाच एक दिवस पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास आई-बाबांना विचारपूस करण्यासाठी हा मुलगा कॉल करतो. पहिल्यांदा जेव्हा हा कॉल करतो तेव्हा काही प्रतिसाद मिळत नाही. तो परत कॉल करतो त्यावेळेस देखील कॉल कोणाच उचलत नाही. आईचा फोनवर आईच्या फोनवर जेव्हा तो कॉल करतो तेव्हा काही आई रिस्पॉन्स देत नाही. हे पाहिल्यावर तो वडिलांना कॉल करतो. वडील ही वडिलांना ट्राय केलं देखील चार पाच वेळा वडिलांना कॉल करतो, त्यानंतर देखील वडील काय तो कॉल उचलत नाही. हे पाहिल्यावर तो घाबरतो, विचारात पडतो, आता करायचं काय. थोड्या वेळाने विचार केल्यावर तो भानावर येतो आणि त्याला आठवतं की सुजाता नाव निवास जे त्याचं घर आहे, जे जे त्यांच्या आईबाबाचं घर आहे, ते त्याच्यासमोर एक गणेश जानकी अपार्टमेंट म्हणून आहे. तेथील एक गार्ड गार्डचा नंबर त्याच्याकडे असतो. त्या गार्डच्या गार्डवाल्याचं नाव जे असतं ते रामप्यारे मोहन यादव असं त्याचं नाव असतं.
तरी तो त्याला काय करतो की कॉल करतो आणि सांगतो की तू माझ्या आई-वडिलांकडे जा आणि प्लीज जर ते असतील तर त्यांना कॉलवर घे, मला थोडं त्यांच्याशी बोलायचं आहे. विषय आणि त्याची काळजी पाहून तो वॉचमॅन रामप्यारे याचं नाव, तो लगेच जातो त्यांच्या घराकडे. आईबाबांच्या घराकडे तो निघाल्यानंतर जवळपास गेटवर पोचतो. गेट उघडाच असतो. मुख्य दाराकडं चालायला चालू करतो. पायऱ्या चढून वर जातो. तिथं बाहेर दरवाजाला कडी दिसते. कडी पाहून तो इकडे तिकडे बघायला चालू करतो, पण कोणी दिसतच नाही. म्हणून तो कडी उघडून घरात प्रवेश करतो. हॉलमध्ये काही काळ चालत राहतो. इकडे तिकडे बघतो हॉलमध्ये, तर कोण काय दिसत नाही. पण जसजसा तो पुढे जातो, जे चित्र त्याला दिसतं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकते. किचनमध्ये त्याला एक मृतदेह दिसतो व तिथे लागूनच बेडमध्ये एक मृतदेह असतो. हे पाहून तो गार्ड किंचाळतो जोरजोरात. त्याला सुधरत नाही. त्याचा आवाज इतका जोरजोरात असतो की आजूबाजूचे लोक त्या घराकडे धाव घेतात. हळूहळू त्या गर्दीत गर्दीतलेच काही लोक काय करतात की पोलिसांना देखील पाचारण करून घेतात. पोलीस ही काही वेळात तिथे पोहोचतात व गार्ड ही त्या मुलांना फोन करून सविस्तर जी घटना घडली ती सांगतात. पोलीस घटनास्थळी येतात, पंचनामा वगैरे त्यांचा चालू असतो. तिथला सीन असा होता की तो रिटायर्ड अधिकारी वय पंच्याहत्तर बेडवर रक्ताच्या थराळात पडलेला असतो व त्याची पत्नी ज्याचं वय पासष्ट आहे ती किचनमध्ये त्याच अवस्थेत पडलेली असते. सगळीकडे त्याच्या आसपास रक्तांचे ठिपके, निशाण असे असतात. त्या दोघांच्या बॉडीला बघून असं वाटत असतं की कोणीतरी एकसारखे वार त्यांच्यावरती केलेत. पण एक एक धारदार शस्त्राने महिलाला कुठल्यातरी जड वस्तूनं चेहऱ्यावरती जे इतके घाव घातलेत की तिचा पूर्ण चेहरा चेंदामेंदा करून ठेवलेला असतो. पोलीस हे पाहून चपाकतात. इतके पोलीस इतक्यात इकडं पोलीस घरातील प्रत्येक वस्तू तपासायला चालू करतात, तिजोरी बघतात, तर दागिने, पैसे वगैरे सगळे व्यवस्थित तिथे जास्त असतात. महागड्या वस्तू घरातल्या हाय तिथेच असतात. इथे पोलीस विचारात पडतात की सगळं जर ठीक असेल तर मग या दोघांचा खून कोणी केला आणि हे केलं असावं कुठल्या उद्देशानं. पोलीस सखोल चौकशीसाठी तिथले नातेवाईक, त्यांचे आसपासची लोक सगळ्यांची चौकशी करतात. पोलिसांना हाती काहीच लागत नाही. शेवटी एक पर्याय म्हणून पोलीस घराशेजारची सर्व सी सी टी व्ही पाहतात. सुरुवातीला सी सी टी व्ही पाहून अंदाजा बांधता येत नव्हता की नेमकं खुनी कोण आहे. पोलीस चौकशी करतात की या दाम्पत्याचं काही कोणाशी वैर वगैरे आहे का. घरात येणाऱ्या लहान मुलांना देखील सोडत नाहीत. पोलीस त्यांची देखील चौकशी करतात, तर त्यांच्या हाती काहीच लागत नाही.
काही दिवस गेल्यावर पोलीस स्टेशनमध्ये एक व्यक्ती येते व बोलतो की माझ्याकडे एक पंधरा सेकंदाचं C C T V footage आहे, जो पाहून तुम्हाला काही माहिती भेटत असते असेल तर बघा. जेव्हा पोलीस ती फुटेज पाहतात तेव्हा त्यांना त्या दाम्पत्याच्या घरातून एक व्यक्ती चालत येताना दिसते व गाडीवर बसून पुढे जाते. या फुटेजवरून त्या व्यक्तीचे कपडे, त्याचा रंग हे ओळखता फक्त येत होतं, पण तो व्यक्ती कोण हे ओळखता येत नव्हतं. पोलिसांकडे पर्याय नव्हता. हा एकच पुरावा त्यांच्याकडे होता जो त्यांना ह्या दुहेरी हत्याकांड कोणी केला हे उघडकीस आणू शकेल. ह्या फुटेजप्रमाणेच पुढे मुख्य रस्त्यावरील देखील फुटेज तपासले जातात. त्या व्यक्तीची गाडी व त्याने घातलेला शर्ट यामुळे हा कुठे चाललाय, कुठे जातोय आणि कुठे थांबतोय हे पोलिसांना चौकशीत कळतं. तेव्हा समजते की हा बाईक सवारचे व्यक्तीचं नाव आहे अमित कुमार उर्फ टिंगू आणि बाजूलाच असलेल्या नेहरू नगरमध्ये तो राहतो आणि तिथेच त्याचं किराणाचं दुकान देखील आहे. पोलीस पोलीस क्षणाचाही विलंब न करता थेट त्याचं घर गाठतात आणि त्याला तिथून उचलून आणतात. का तर तो एकमेव प्राईम सस्पेक्ट असतो जो त्या खुनांच्या बाबतीत हाच असेल असं त्यांना वाटत असतं. अमित कुमारला उचलल्यावर पोलीस स्टेशनमध्ये आणलं जात आहे आणि तिथं त्याची चौकशी होते. पोलीस सर्व बाजूंनी प्रश्न विचारतात, पण तो उत्तरही तेवढ्याच चतुरपणे द्यायला चालू करतोय. त्याच्याकडे उत्तर मिळत असताना पोलीस असाच एक प्रश्न अंधारात बाण मारल्यासारखा मारतात आणि तो बसतोही बरोबर जग जाग्यावरती. पोलीस बोलतात की आम्हाला तुझ्याकडे तुझ्याबद्दल ठोस पुरावे व C C T V footage मिळाले आहे, जे तुला गुन्हेगार साध्य करण्यासाठी पुरेसं आहे. तो जे जे पोलिसांनी बोललेले हे वाक्य जसं तो ऐकतो तसं तो हबकतो. इकडे तिकडे इकडे तिकडेची उत्तरं द्यावं लाग द्यायला चालू करतो. पण पोलिसांनी जेव्हा त्याच्या खाक्या दाखवायला त्याला लागतात तेव्हा नंतर तो पोपटासारखं बोलायला चालू करतो. तो बोलतोय की माझी कायम या महिलासोबत बोलणे होते. तिथे रोज मला ती रोज मला ती जेव्हा भेटण्यासाठी फोन करायची. असाच मला पंधरा ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता हिने मला कॉल केला होता आणि तिनं मला घरी बोललं होते की काहीतरी तुला सांगायचं आहे, तू जरा घरी ये. ह्या मुलासोबत या वृद्ध महिलेची ओळख तीन वर्षापूर्वीपासून किराणा दुकानात झाली होती. यातूनच त्याची जवळीक वाढली होती. हळूहळू ही महिला त्याच्या मदतीच्या बहाण्याने घरी तिला बोलवायला चालू करते व या मुलाला सवय लावून ठेवते. ही महिला त्या घरातील मदत केल्यावरती ही महिला काय करत होती, त्याला घरातलं काम करायला लावून काम झाल्यानंतर त्याच्यासोबत सेक्स करायला त्याला बळजबरी करत होती.
आणि वर पैसे येत होते ते. कारण पैसे द्यायचं कारण पण हे होतं की तो या मोहापायी सारखं सारखं इकडे यावं. असाच फोन ऑक्टोंबर पंधरा ऑक्टोंबरला येतोय आणि त्याच्या घरी साडेदहा वाजता सुमारास तो तिथं पोचतोय. घरी गेल्यावर नेहमीप्रमाणेच हा मुलगा व ती वृद्ध शरीर संबंध ठेवत असतात, पण आज काहीतरी वेगळं होणार होतं. संबंध ठेवत असताना दोघांच्या आवाजाने त्या शेजारील बेडरूममध्ये असलेला वृद्ध जागा होतो. हा आवाज काहीतरी वेगळा येतोय हे पाहण्यासाठी त्या वृद्ध सर्व ताकद आपली पणाला लावून बेडवरून खाली पडतो व सरकत सरकत दरवाजाची दरवाजाच्या पाशी येतोय. दरवाजा थोडासा सरकवून पाहतो तर त्याला त्याची पत्नी आणि हा तीस वर्षीय मुलगा नग्न अवस्थेत संबंध ठेवताना दिसतात. हे पाहून तो जोरजोरात ओरडायला चालू करतो. त्याचे ओरडणे पाहून या दोघांचंही लक्ष या वृद्धाकडे जातं. दोघेही चपापतात. अमित कुमार भयभीत होतो. त्याला काही सुचत नाही. त्याच्या डोक्यात विचार येतो की ही जर गोष्ट ह्या म्हाताऱ्याने आता बघितली असेल तर आता हा गावभर करणार, माझी बदनामी होणार आणि मला शहर सोडावं इथनं लागणार. तो भानावर येतोय आणि तसाच उठतोय आणि त्या वृद्धाच्या दिशेने चालायला चालू करतोय. त्या वृद्धाच्या दिशेने चालत गेल्यावर वृद्धाला पकडतोय केसाने आणि तसंच केस धरून फरफडत त्याचं डोकं फरशीला आपटायला चालू करतो. नंतर त्याला उभा करतोय आणि बेडवर ओढून लाकडी ठोकळ्याला देखील आपटायला चालू करतो. लाकडी ठोकळ्यावर आपटायला चालू करतो. इतक्यातच या वृद्धाची पत्नी देखील तिथं किचनमधून चाकू घेऊन येते आणि ह्या आहे नाही त्या ताकदीनं त्याच्या छाताडात खुपसायला चालू करते. इकडे ती वार करत असते आणि इकडे हा मुलगा उशी घेऊन त्याचं तोंड आणि नाक दाबून त्याला श्वास त्याचा कोंडायला चालू करतो. रक्तस्राव आणि श्वास कोंडल्यामुळे या वृद्धाचा मृत्यू होतो. दोघेही मेल्यानंतर शांत राहतात आणि ती महिला अमितला बोलते की एकदाची माझ्या मागची कटकट गेली, आता आयुष्य माझं व्यवस्थित होईल आणि हसायला चालू करते. अमित कुमारला हे पाहून अवाक होतं. ती महिला या वृद्धाच्या छाताडातील चाकू पकडून आहे त्या वेगाने बाहेर काढते आणि किचनमध्ये जाऊन तो चाकू धुवायला चालू करते. अमित कुमार हे पाहून अचंबित होतो. तो विचार करायला लागतो की ही त्याची पत्नी हत्येचं ह्याला एक पत्नीनं हत्या केली पण ह्याला तिला काहीच ह्याचं वाटत नाही आहे. ह्याच्या मनात शंका येते की आता ह्या वृद्धेच्या खुनाचा आरोप माझ्या अंगावर येईल आणि ही स्वतः सुटेल. विचारातून अमित बाहेर येतो आणि त्या महिलाच्या महिलानं धुतलेला चाकू तसाच पकडून आणि तिचा गळा चिरायला तो निघतो. अमित आणि त्या महिलामध्ये झटापट होते. महिला अमितच्या महिला काय करते की अमितच्या हाताला चावा घेते. चावा घेतल्यानंतर ती जशी वळते तसा अमित चाकूने तिच्या गळ्यावरती आणि छातीवरती सपासप वार करायला चालू करतो. महिला खाली कोसळते. हे पाहून अमित किचनमधला वरवंटा उचलतो आणि तिच्या चेहऱ्यावर मारायला चालू करतो आणि तिचा चेहरा पूर्ण चेंदामेंदा करून टाकतो. ती महिला संपल्याचं बघून तो तिथून निघून हळूच पसार होतो आणि नेहमीप्रमाणेच आपल्या कामामध्ये तो मग्न होऊन जातो. मित्रांनो, या घटनेचं पूर्ण घटनाक्रम सांगायचा उद्देश कोणालाही विचलित करायचा नाही आहे, ना कोणाच्या मन कोणाचं मन दुखवायचं आहे. आमचा उद्देश तुम्हाला जागरूक करायचा आहे. या घटनेतून तुम्ही काय निष्कर्ष काढलाय हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हां, असेच व्हिडिओ असेच व्हिडिओ आणि अशा स्टोऱ्या ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.